राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक पहिल्यांदाच देशाच्या पंतप्रधानांच्या निवासस्थानी गेले आणि सव्वा तास चर्चा झाली. या चर्चेचा रोख काय असू शकतो, आपण बोलूयात संघाचे जाणकार दिलीप देवधर यांच्यासोबत. दिलीप सर, आपण NDTV मराठीशी बोलताय, खूप खूप धन्यवाद. काय संदर्भ आहे, काय बोलणं झालं असावं, तुम्हाला काय वाटतं?
लोकसभा निवडणुकीनंतर दोन हजार चोवीसच्या संघ आणि भाजप, मोदी आणि भागवत यांचा unity index hundred percent achieve झालाय. तीस मार्चला नागपूरमध्ये जे दोन्ही जाहीर कार्यक्रम झाले त्याच्यामध्ये भागवत मोदी हे ट्विन ब्रदर्स आहे या पद्धतीचं आपल्याला आविष्कार बघायला मिळाला. एवढ्यात जी घटना घडली पहलगामची, तर या घटनेला एक संघ परिवारातलं एक बॅकग्राऊंड आहे. संघ परिवारामध्ये पहिले पंतप्रधान संघाचे वाजपेयीजी होते. तर वाजपेयीजींच्या सहा वर्षाच्या काळामध्ये विमान हायजॅक झालं, पार्लमेंटवर हमला झाला आणि कारगिल सुद्धा घडलं. पण या तीन घटना होऊन वाजपेयी ज्या संयमाने आणि शांतिप्रियतेतून वागले आणि त्यांनी पाकिस्तानला योग्य तो धडा दिला नाही, हे संघ विश्वातलं आणि हिंदू समाजाचं, भारताचं दुःख आहे. या पार्श्वभूमीवर पहलगामच्या नंतर सरसंघचालकांची जाहीर भाषण आहे. हिंसा अहिंसा याच्यातला भेद, जेव्हा समोरचा हिंसा करतो तर हिंसक माणसाला उत्तर देणं हे हिंसेनेच उत्तर असतं. तिथे अहिंसा या शब्दाचे गैरसमज करू नका. आणि दुसरा राजधर्म आहे जनतेचं संरक्षण करणं, राजधर्म आहे योग्य तो राष्ट्राच्या संरक्षणासाठी शत्रूचा बंदोबस्त करणं, ही पार्श्वभूमी आहे. या पार्श्वभूमीवर चार दिवसात सरसंघचालक जाहीर रीतीने बोलले आणि यावेळी तर रिलेशन इफेक्टिव्ह आहे. त्यामुळे ते जे काल पंतप्रधानांकडे गेले आणि त्यांची जी तास सव्वा तास दीड तास जी चर्चा झाली, तर ती चर्चा काय झाली असेल, ती चर्चा तर दोघांनाच माहिती, पण ती चर्चा काय झाली असेल संघाचा शंभर वर्षाचा इतिहास बघता ही योग्य वेळ आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव ला लोकसभेमध्ये सर्व पक्षांनी एकत्र येऊन अखंड काश्मीर याबद्दल ठराव पास केलेला आहे. त्याची आठवण करून देणं आणि इनफ is enough हे सांगणं, आणि यावेळेला सर्व पक्ष, सर्व विचार, सर्व लोक एकत्र आहे. हिंदू मुस्लिम युनिटी उत्कृष्ट अचीव झालेली आहे, तर ही योग्य संधी आहे. आणि मोदींचं सरकार दोन हजार एक पासूनच संघमुक्त असतं, त्यामुळे सरकारच्या निर्णयामध्ये संघ नाहीये, पण राष्ट्राची अपेक्षा, समाजाची अपेक्षा स्पष्टपणे प्रकट करण्यासाठी ही निश्चित बैठक झाली असली पाहिजे. आणि मला यावेळेला विश्वास आहे की सरकार, समाज आणि संघ परिवार यांचं ऐक्य उत्कृष्ट असल्यामुळे, हिंदू मुसलमान ऐक्य उत्कृष्ट असल्यामुळे राष्ट्राचा मुद्दा आहे, सर्व लोक एकत्र आलेले, तर ही सुवर्ण संधी आहे एकोणीसशे सत्तेचाळीसच्या चुका दुरुस्त करण्याची. त्यामुळे कितपत होईल, काय होईल माहित नाही, पण त्या दिशेने वाटचाल होईल ही सर्व सुचिन्ह या पाच दिवसात दिसतात.
खूप खूप धन्यवाद. तर दिलीप देवधर म्हणतायत की ज्या पद्धतीनं पंतप्रधान आणि सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्यात भेट झाली, सव्वा तास चर्चा झाली, त्यामागे पहलगाम हेच एकमेव कारण आहे, तोच एकमेव विषय असेल आणि संघातर्फे समाज आणि संघाची पाठिंबा आणि समाज आणि संघाची अपेक्षा पंतप्रधान मोदींना सांगण्यात आली आहे असा त्यांचा अंदाज आहे. Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.